ए मैं जानू या जाने मोरा राम सजन, तोरे कारण हुई रे बदनाम, तोरे कारण हुई रे बदनाम, तोरे कारण हुई रे बदनाम सनम। ए मैं जानू या जाने मोरा राम सजन, ए मैं जानू या जाने मोरा राम सजन, तोरे कारण हुई रे बदनाम सनम, तोरे कारण हुई रे बदनाम। प्रीत में तोरी मैंने सुध बुध खोई, प्रीत में तोरी मैंने, प्रीत में तोरी मैंने, प्रीत में तोरी मैंने सुध बुध खोई, रात को जागी सारा दिन में रोई, रात को जागी सारा दिन में रोई, मुझे पगली कहे सारा गाँव सजन, मुझे पगली कहे सारा गाँव सजन, तोरे कारण हुई रे बदनाम सनम, तोरे कारण हुई रे बदनाम सनम। ए मैं जानू या जाने मोरा राम सजन, ए मैं जानू या जाने मोरा राम सजन, तोरे कारण हुई रे बदनाम, तोरे कारण हुई रे बदनाम सनम, तोरे कारण हुई रे बदनाम सनम।
ज्या इच्छेनं पाच गुणाचा मी त्याग केला होता तीच इच्छा जेव्हा पूर्ण केली त्याच वेळी मनाच्या ठिकाणी समाधान प्राप्त झालं. इच्छा कोणती असेल, वेळोवेळी पदोपदी क्षणोक्षणी तेच स्वर गानाच्या पटलावर तसेच उभे होते. आणि ते स्वर कोणते असेल, घे दानवा घे, आमच्या वधाचा सूड घे. अतृप्त आत्मे नेत्रा देखत उभे टाकताय आणि ते त्यांच्या मुखातून निघणारे शब्द, आमच्या कुशीकुलाचा तुझा जन्म. हे महेंद्र दानव, तुला सूड घ्यायचंय या दानवी रक्ताचा अंत करण्यासाठी वेळोवेळी क्षणाक्षणी सहस्र देवतांनी गुप्तांना ते वेडा नाव टाकून फसविलं. आणि म्हणून या दैत्य कुलाचा तुझा जन्म होय. या महेंद्र सुराने केला का असेल? या विश्वातील देव, दानव आणि मानव या देवतातील मानव भक्ती करतोय. भक्ती तेजावर देव शक्तिवान होत आहे. आणि म्हणूनच या विश्वात वावरणारे उत्पत्ती करते देव ब्रह्मदेव याची भक्ती केली. भक्तीवर देव प्रसन्न झाला, त्याने वरदान मला दिलंय. आणि वरदान कोणतं असेल? हे हे महेंद्र दैत्य, या विश्वाच्या ठिकाणी तू अमर अजिंक्य होय. देव अदृश्य झाला. त्याच दिवसापासून आजवरपर्यंत मनाची एकच इच्छा कोणती असेल? या दैत्य दानवांचा गतकाल नजरेसमोर येत आहोत. तळपाच्या मस्तकाला विडी. गतकाल कोणता असेल? ज्या ज्या देवतांनी त्या स्वर्गीच्या दरबारी आसनस्थ असताना दुर्वास महंतांनी स्वर्गी वास्तव्य करणाऱ्या 14 रत्नांना शाप दिला. आणि त्याच वेळी घडलं ते काय? सारी 14 रत्ने सागराच्या तळाशी गेली. त्याच वेळी सारे देव चिंतातूर झाले. चिंतातूर देवतांनी दानवांचं सहकार्य घेतलं. सारे देव पाताळी आले. पूर्वजांच्या चरणी येऊन म्हणाले, सहकार्य करा, सहकार्य करा. त्याच वेळी दानवांनी शब्द दिला देवतांना, होय, जे 14 रत्न दुर्वासांच्या शापाने सागराच्या तळाशी गेले तीच पुनश्च देवतांच्या दरबारी आली पाहिजे. आणि म्हणून 62 कोटी दानव, 33 कोटी देव, एवढंच नव्हे तर सागराची आज्ञा घेऊन त्याच सागराच्या मध्यस्थानी मेरू उभा केला आणि तोच मेरू घुसवण्यासाठी वासुकी सर्पाची आज्ञा घेतली. आणि त्या वासुकी सर्पाकरवी मेरूला घुसळण चालू झाली. एका बाजूला देव, दुसऱ्या बाजूला दानव. सागर मंथन झालं, सागर मंथन झालं. आणि त्याच सागर मंथनातून दुर्वासाच्या शापामुळे झालेली ती रत्ने एक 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 14 रत्ने बाहेर आली. ती तर सारी 14 रत्ने स्वर्गाच्या दरबारी नेली आणि एका बाजूला देव, दुसऱ्या बाजूला दानव. त्याच 14 रत्नात तीच वारुळी नामक सुद्धा मदिरा होती. ती ती मदिरा दानवांच्या मुखात. एवढंच नसून देव दानवांच्या पंक्तीत वैकुंठीच्या नारायणाला घेतलं ते रूप मोहिनीचा रूप. ज्या मोहिनी रूपानं दानव सुद्धा वासना झाले. त्याच वेळी त्या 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 62 कोटी दानव, तो दानव कोण असेल? राहू दानव. हे कपट राहू दानवानं जाणीलं. केलं ते का असेल? देव पंक्तीत देव रूपात एवढा सनस्ता झाला. चंद्र सूर्याच्या मध्यस्थानी आरूढ असलेला तो तो देव रूपात दानव राहू. चंद्र सूर्यानं जाणीलं हा कोणी देव नव्हे, मानवी रूपात देव रूपात राहू दैत्यासनस्थ आहे. हे जाणून चंद्र सूर्यानं केलं का असेल? मोहिनी रूपात असणारा त्या वैकुंठेशाला चंद्र सूर्याने आज्ञा केली की हे हे देव हो, हे वैकुंठी नाथ हो, ज्या अमृताच्या एका थेंबासाठी ज्या राहूला रूप घेतलंय देवतांचं, तो तो देव राहू त्या चंद्र सूर्याच्या मध्यंतरी आहे. हा इशारा ज्यावेळी मोहिनी रूपात असणाऱ्या विष्णूला चंद्र सूर्याने केला तेव्हा त्याच कपटी देव विष्णूला केलं का असेल? क्षणार्धात एक थेंब राहूच्या मुखात गेला होता. हे दृश्य वैकुंठीनाथानं जाणून त्याच वेळी सुदर्शनास आज्ञा केली, जा सुदर्शना जा, राहूचा शिर धडापासून वेगळा कर, धडापासून वेगळा कर, धडापासून वेगळं कर. बस, राहूचा शिर क्षणार्धात धडापासून वेगळं झालं. आकाशी गरगर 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 फिरू लागलं. मुखात शब्द निघत होते, दानव उठा उठा उठा. हे स्वर दानवाने ऐकतात. दानवांच्या लक्षात आलं, त्या देव दरबारी संग्राम पेटला. युद्ध युद्ध आणि युद्ध. पण दैत्यगुरु शुक्राचार्यांच्या मुखातून निघणारे शब्द, दानव हो माघारी फिरा, माघारी फिरा, माघारी फिरा. त्याच वेळी दानव पाताळी आले. त्या दिवसापासून देव दानव सापत्य बंधुत्वाचा नाता असला तरी सुद्धा वैरी देव देव 33 कोटी देव जातील, एका तरी देवाकडे भूमिका करेल देवा. हा इकडे का म्हणून येतो? या अमरावतीवर स्वारी करणार एवढ्यात नारदाचा स्वर कानी ऐकू येतो.